काँग्रेस नेते घनश्याम शेलार यांनी मार्केट यार्ड परिसरात संपर्क कार्यालय सुरू केलंय. या कार्यालयाचं उद्घाटन माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते झालं. यावेळी घनश्याम शेलार, जिल्हाध्यक्ष जयंत वाघ, काँग्रेस माजी तालुकाध्यक्ष संपत मस्के, बाबासाहेब गुंजाळ, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष प्रताप शेळके, तालुकाध्यक्ष अरुण मस्के, शरद पवार, बाबा सय्यद, पापा पटेल, रमेश ठोंबरे, विक्रम कासार, भगवान बोठे, इंद्रजित बोठे, तात्या बेरड, मारुती लांडगे, स्मितल वाबळे, मनोहर पोटे, संजय आनंदकर आदी उपस्थित होते.
संपतराव बाबासाहेब, अरुण तुझं नाव अरुण, अरुण प्रभाकर आहे. सर्व आपले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, कार्यकर्ते सर्व घनश्याम अण्णांच्या या कार्यालयाचं उद्घाटन झालं असं अण्णांना जाहीर करतो. अण्णा म्हटले की कार्यालय नव्हतं पण जनसंपर्क होता. आता जनसंपर्क आणि कार्यालय दोन डबल झालं. त्यामुळे इथे आता एक व्यवस्था चांगली निर्माण करून घेऊ. लोकांच्या भेटी गाठी, काही बैठका, काही कामाच्या दृष्टीनं सुद्धा मार्गी लावतात. हे सतत सातत्यानं करत राहिलं तर यश हे निश्चितपणे मिळत असतं. आपण पाहिलं की लोकसभेचं निवडणूक सगळा महाराष्ट्र म्हणायचा की आपण काय विजय होणार नाही, आघाडी विजय होणार नाही आणि ते बीजेपीच विजय होईल असं सगळ्या सगळ्या नाव कशाला घ्यायचं, परंतु सगळं उलट करून दाखवण्याची ताकद जनतेमध्ये असते. पुढं अहंकार असेल, घमेंड असेल, तर ती कशी जिरवायची जनता वेळेला ठरवते. त्या पद्धतीने देश पातळीला सुद्धा भारतीय जनता पक्षाला जी घमेंड झाली होती ती जिरवून दाखवलेलं असे जनता आहे, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून आपल्याला पुढच्या काळातही ही बांधणी चांगल्या पद्धतीने करायची. श्रीगोंदा मतदारसंघ म्हणजे पुढाऱ्यांचा मतदारसंघ, जिल्हा तालुका आहे. इतके पुढारी भारतात कुठं नसतील एवढे श्रीगोंदा तालुक्यात आहे. त्यामुळे त्याच्यात परत का आमचे मित्रपक्ष आहेत, हे आहेत, या सगळ्या अडचणी आहेत, पण या सगळ्या अडचणीमध्ये मार्ग शोधण्याचा प्रयत्न आपला राहणार आहे. आपण आतापासूनच भावी बिवी मला म्हणू नका, त्यांना म्हणू नका, काम करत राहा. काम केलं का मग भावीची गरज लावायची गरज लागत नाही, होऊन जातो माणूस. त्यामुळे मी काय जास्त या निमित्तानं बोलत नाही. आपण सगळेजण कार्यकर्त्यांनी नगर तालुक्याने खूप चांगली साथ मागच्या वेळेस दिली असं अण्णांनी आत्ताच सांगितलं. एवढी चांगली साथ कठीण परिस्थितीत उभे राहिलेला नगर तालुका आहे आणि ती आपल्या पाठीशी भक्कमपणे उभं राहील. एक परंपरा
विरोधक तकलीफच तेवढी त्यांना.
हो, तकलीफ खूप आहे, तर तकलीफीत माणूस तयार होत असतो, लक्षात ठेवा. संघर्ष करण्याकरता तयार होत असतो. त्या पद्धतीनं आपला हा संघर्ष आपण यशस्वी होऊ, पूर्ण करू, एवढंच मी सांगतो.
आपल्याला शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो. आणि आम्हाला जायचं फार वेळ झाला आहे.
शेलार यांनी नगर तालुक्यातील गावातील लोकांशी संपर्कासाठी कार्यालयाचा उपयोग होणार असल्याचं सांगितलं.
पक्षाच्या संघटनेचं ज्या ज्यावेळेस काम करण्याची संधी मिळाली त्यावेळेस मी नगर तालुक्याशी संपर्क ठेवला. खरं तर एक प्रसंग असा आहे साहेब, बाबा सय्यद यांनी उल्लेख केला, इथे जिद्दीनं त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचं काम करणारे आदरणीय दादा पाटील शेळके साहेब, हे मी राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष असताना त्या ठिकाणी त्यांचं भक्कमपणानं पाठबळ असायचं आणि त्यावेळेस आम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना असं मार्केट कमिटीला पॅनल केलेलं होतं. आणि त्याच्या अगोदर एक पोटनिवडणूक लागली आणि त्या पोटनिवडणुकीत बाबा सय्यदांनी ज्या गोष्टीचा उल्लेख केला तो खरा आहे की त्यावेळेस प्रदेशाध्यक्ष मधुकरराव पिचड साहेब होते आणि जिल्ह्याचे पालकमंत्री बबनराव पाचपुते होते आणि इथे भाजपच्या जागेचा पराभव झाला आणि त्याची भाजपचा उमेदवाराचं त्या ठिकाणी दुःखद निधन झालं आणि ती पोटनिवडणूक निघालेली होती. मला पक्षानं सांगितलं निवडणूक करा आणि प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं की ते ईबी फॉर्म भाजपच्या आमदाराच्या घरी नेऊन दे म्हणून. मी म्हटलं असं मी पक्षाचा अध्यक्ष बोलतोय म्हणलं साहेब. ते म्हणले मी प्रदेशाध्यक्ष बोलतोय. म्हणलं मग मी प्रदेशाध्यक्ष जरी तुम्ही बोलत असाल तर जिल्हाध्यक्ष कोणाच्या घरी जाऊन त्या ठिकाणी विड्रॉल करणार नाही. तुम्ही मला कलेक्टर कचेरीत सांगितलं असतं तर ते जरूर मी मान्य केलं असतं, परंतु असं असेल तर मी कोणाकडे एखाद्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्याकडे विड्रॉल नेऊन द्या हे मला मान्य नाही. आणि पालकमंत्री पण त्याच बाजूने भाजपच्या, आणि मात्र आम्ही पोटनिवडणूक केली. ती पोटनिवडणूक करत असताना दादा पाटील शेळके साहेबांनी सांगितलं होतं की घनश्याम आम्ही सगळे तुमच्याबरोबर आहोत काँग्रेसचे कार्यकर्ते. त्यावेळेच्या आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि पालकमंत्री दोघंही बरोबर नाही, फक्त काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या बळावरती ती पोटनिवडणूक आम्ही मोठ्या ताकदीच्या विरोधामध्ये जिंकलेली होती. आणि त्या कार्यक्रमामध्ये बाबा सय्यद सारखा एक छोटा कार्यकर्ता, त्यांनी सांगितलं मी तो उभा राहील, फक्त मला दहशत दादागिरी झाली की अर्ध्या रात्री तुम्ही माझा फोन उचलला पाहिजे. आणि तो अनुभव देखील बाबा सय्यदला आला आणि त्या ठिकाणी ती पोटनिवडणूक आम्ही जिंकली. मी नगर तालुक्यामध्ये जो संपर्क ठेवला साहेब तो काय मी उपकार केलेला नाही, माझी जबाबदारी होती. 1200 मतं नगर तालुक्यातल्या दादा पाटलांना मानणाऱ्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी साहेब मला अख्ख्या विधानसभा मतदारसंघातच कोणी चहाच्या कपाची देखील माझ्याकडून अपेक्षा केली नाही, पण नगर तालुक्यातल्या ह्या सगळ्या मंडळींनी मला एवढं पाठबळ दिलं साहेब. माझा असणारा श्रीगोंदा तालुक्यात मी मागे राहिलो, मात्र नगर तालुक्याने 1200 मताचं लीड या ठिकाणी दिलं. आणि त्यात वाळकी गट जो आहे, वाळकी गटाने 3992 मताचं लीड त्या ठिकाणी दिलेलं होतं. चिचोंडी पाटीलमध्ये मागे राहिलो, पण चिचोंडी पाटीलचा जो गट आहे तो साहेब या 4.5 4.75 वर्षामध्ये अशा पद्धतीनं बांधलाय. शरद पवारांसारखा कार्यकर्ता त्या ठिकाणी चिचोंडी पाटील आता सरपंच आहे, ते फक्त माझ्या बरोबर राहतो म्हणून खासदार आणि माजी खासदारांनी आणि पालकमंत्र्यांनी यांच्या ग्रामपंचायतीच्या सरपंचाची निवडणं त्या निवडीला 2 महिने पुढे ढकललं, कलेक्टरला सांगून पुढे ढकल पुढे ढकल असं करून 2 महिने सदस्य सांभाळायला लागले. मात्र सरपंच झाले. सरपंच झाल्यानंतर देखील पावला पावलाला त्या ठिकाणी सरपंचाला कसं छळता येईल अशा प्रकारचा प्रयत्न केला. मात्र हाक मारली की अर्ध्या रात्री पळत जाण्याचा पिंड असल्यामुळं इथे या मतदारसंघातल्या कुठल्याही गावात, ही 45 गावं जी आहेत, 45 गावाबरोबर पारनेर आणि त्या ठिकाणी राहुरी मतदारसंघातल्या काही गावात कार्यकर्त्यांनी बोलवलं तरी मी कुठे जाताना थांबलो नाही. मात्र या 45 गावामध्ये किमान 10-10 वेळेस एका एका गावामध्ये जाऊन आलेलो आहे. श्रीगोंद्यातही संपर्क आहे. या ठिकाणी कार्यकर्त्यांनी सांगितलं की माझा खूप संपर्क आहे, फक्त त्यांचे उपकार त्याच्यातून उतराई होण्याची भावना माझी होती. त्याच्यातून मी जरी पराभूत झालेलो असतो तर याच्यात कार्यकर्त्यांचा आणि मतदारांचा दोष नाही. पराभूत झालो काही नेत्यांमुळे मी पराभूत झालो, मी जनतेमुळे पराभूत झाला नाही, जनता बरोबर आहे. आणि म्हणून जनतेच्या कामासाठी अहोरात्र काम करण्याचा प्रयत्न निश्चितपणानं मागच्या 4.75 सुरुवातीचे 1-2 महिने साहेब मी नाराज होतो. आपण मला भेटायला पराभूत झाल्यानंतर या राज्यातलं सगळ्यात पहिलं कोण भेटायला आलं असेल तर मला थोरात साहेब भेटायला आले.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.